Birthday to you, happy birthday dear. नमस्कार मंडळी, मी तेजस कदम तुमचं स्वागत करतो या व्हिडिओ लॉगमध्ये. आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. आत्ता जवळजवळ साडेदहा वाजलेले आहेत. तर आज मी जातोय chiplun पागेवर. आपला मित्र आहे अभिषेक गोरिवले, तुम्हाला माहितीच असेल, chiplun चा सगळ्यांचा फेवरेट कबड्डीपट्टू अभिषेक गोरिवले याचा आज वाढदिवस आहे. तर आज आम्ही तिकडे चाललो आहे. तर आम्ही डोंगरात जाणार आहे वरती, डिव्हिज म्हणजे ओझरवाडीच्या डोंगरात. तर तिकडं मजा येणार आहे. तर पूर्ण लॉग बघा, त्याचा बड्डे साजरा करणार आहोत. जेवण वगैरे सगळं तिकडेच आहे. तर चला निघूया, जाऊया डायरेक्ट अभिच्या घरी आता.
सार्थला बोलव, दाद्याला बोलव.
काय
काय म्हटला?
ए, आपे इकडे बघ.
काय?
इकडे बघ, काढू
बघितलं पण मी.
नंतर लाव परत.
दरवाजा उघड, पब्लिक बराच आहे.
ये
उघड ना, उघड ना. अरे सॉरी, मला वाटलं, सॉरी मी बघितलं नाही.
मी बंद केलं.
मी म्हटलं दरवाजा का नाही उघडत असतो.
सगळे आले तिकडे.
ते काढते.
म्हणजे आज काय रेट वाराणसी हर्ष नाही काय ह्याला ह्याला घे.
पहिलाच सांगतोय.
रेट होतो ना तो.
तिला आवाज दे, तिला आवाज दे.
ती बसते दादा साईडला.
बरे की ये.
सफेद सफेद टीका लावून घे.
बाबा कपडे घालते.
मॅक्स कुठं आहे?
ए बाबा, त्या मॅक्सला नको बोलू.
आण जा.
आणू नको तो हे
आण, आण, आण त्याला, आण. आण इकडं. आण. पलटण आण ती सगळी.
मॅक्स आला,
एक पाऊल मागे गेला.
मॅक्स आला, मॅक्स आला.
व्हिडिओ शूटिंग चालू आहे, काय इकडे कॅमेरा आलाय.
एवढी रे टीम आहे.
पलटण गेली आत. जाऊ दे.
उमा ये.
अरे बोल, तोंडात बोल की नाही तो डायरेक्ट नंतर टाकणार.
नंतर नंतर.
धरायचा.
बाहेर त्याला पकड. पकडून ठेव. हिला पकड, हिला
हिचा काय प्रॉब्लेम?
काय नाही करत.
हिला पकड.
हिचा हिचा काय प्रॉब्लेम नाही.
चिनू, तुझा माणूस आहे, पकडून ठेव, तिकडे गेला नाही पाहिजे चिनू.
जिमवाला बघ बंडल आहे.
धर त्याला जोरात धर.
दिलेला चिनूचा माणूस दिलेला आपण.
हा? नाही पण काल- ए,
त्या जिम जवळ
ए डोळे दुखाय.
काय कुठचं डंबल कापणार असतो आता?
आई नाही येत आहे?
तिला ऑपरेशन झालं. चल चल, झालं झालं.
चला चला ए, चला सुरू करा.
नाही.
ए सुरू ए, सुरू करा चला. चला सुरू करा. हो तुम्हाला काय मनोगत Happy birthday to you, happy birthday dear Abhi, happy birthday to you.
खाली बधी.
मला दे मला.
हा
कार्यक्रम चालू करू दे.
हा पोरगा.
चलो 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 चलो.
त्याला मारवायचं की तुम्ही खायचं ए, ए.
हा पोरगा.
जा, सगळे ये, पटापट पटापट जा, ए, जा, पटापट पटापट. ए, जा, ए, ए, ए.
चला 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 ए स्टार्ट चला.
लवकर जा, पटापट पटापट.
ए राम, मी पण जातो. हा, घे.
अरे काय आहे? अरे, ए, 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 खाली ए, भरा रे.
ए,
ए, ह्याला थोडं भरा थोडा. मॅक्सला मॅक्सला मॅक्स धर.
थोडं थोडं घे.
एवढं नको मला नाही.
अभिचा माणूस आहे तो. जा. सगळा भरव तिलाच भरव तो. जा कालू जा. वास काय खा.
अनिकेत उचल. तू उचल.
चला जाऊ दे.
धर लवकर धर. धर लवकर.
लिंबू ये, लिंबू.
धर लवकर धर. ए गदळ.
थांब,
या शेठ.
नाही का लिंबू?
इकडे बघ सौरभ. मान कशाला वर केले अभि? खाली कर.
खाली कर, हा, खाली कर.
आणि याला झ.
ए, बाई, आली का?
ओके.
ओके. हा.
थांबा मी
असं, असं, चालेल. बरोबर लागणार रे.
ओके बरोबर आहे बरोबर आहे. एक नंबर. स्पीकर जायपर्यंत बंद पडेल.
त्याला चालू कर रे. गाणं आहे का ते? आधीचं गाणं चला लाव चला थांब, लाव चल.
चल.
ए, मी काय म्हणतो, गोट्या इकडे, गोट्या, अरे इकडे आणला का? इकडे ठेवला काय? अहो, गाडी
हे भाव भेटला आपला भाव, फैजान खासकर. अरे तुला मगाशीच बघितली मी, तू भेटलाच नाही पण एकदम मजेत.
कसा आहे?
तू कसा आहेस?
काय बोलतोस?
आत्ताच विचारलं संकेतला, इथंच राहतो ना रे, बोलतो हो.
चल वरती, चल वर चल, हे वर चल.
नाही नाही नाही, तुम्ही जाऊन या.
का
गो- गोट्या येतोय की नाही?
वाटे येतोय तो, येतोय मागणं.
गोट्या हा, गोट्याचा बाप पण आहे रे, गोट्या नाही.
नंबर
ए परवाला ब्लॉक मध्ये यायचो.
उडी टाक उडी. हा तिकडं नाही दगडावर. बाबू इकडे ना, बाबू इकडे. बघ भेटतोय काय, बघ बघ भेटतोय काय.
पोटाला भूक आहे तर
हे बघा, हे बघा पोरं कशी मजा करतात, हे बघा. हाय कर, हाय कर,
तो काय केला? अरे काय तो तो तिकडे कडून कापड झाला नाही.
पाटोल.
अरे इकडे
परत टाक. हे सुरमई आली, सुरमई.
परत जाऊ काय?
हा जा परत जा, परत जा, जा जा आता जा.
ए बाजू माझं जाऊ काय?
हा जा, कडक.
ए तुम्हाला कापड आण.
स्टार्ट चल.
या पाठी
To you, happy birthday to.
या पुढे या पुढे.
Aniket Aniket जो मोबाईल आण, जो मोबाईल आण.
कुठे मला नाही माहिती.
Happy birthday to you, happy birthday dear.
साईडला साईडला
आज आपल्या वाडीतले उपाध्यक्ष, पाक गोरेलवाडी क्रीडा मंडळाचे उपाध्यक्ष यांचा आज वाढदिवस आहे.
तिकडे पाहिजे, जा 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 जा.
त्यानिमित्त पाक गोरेलवाडीतले सर्व मंडळातील सदस्य, लहान मुलं यांच्या वतीने आज अभिदादाचा जो वाढदिवस आम्ही साजरा केला आहे त्याबद्दल अभिदादाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
चला चला ए चला चला. हबो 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 हबो. काय बॉल बिल लागतोय. आई जावलन काही पडाले पडाले परत झाले. आई जावले.
अरे या इकडे.
मारायचा पटकन गेले तिकडं. हे उरलेला.
मला काय माहिती, तासाभरात जाऊ ये, तासाभरात जाऊ ये.
ए स्टार्ट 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 स्टार्ट. वाजले चार चार.
सात आणि सहा, सात आणि पाच ऑल होता. हा पॉईंट आहे आमचा. पॉईंट एक, सात आणि सहा.
मस्ती करून आता मी परत कामावर आलेलो आहे. तर लॉग नक्की बघा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्ह्यूज तेवढे वाढत नाही आहेत, त्यामुळे चॅनल थोडं ग्रो व्हायला वेळ जातोय. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनी हा लॉग बघा. ओके, चला बाय बाय.